कवितेचे शीर्षक आहे भुई. झालं पेरून रान, नाही पावसाचा थेंब. झालं पेरून रान, नाही पावसाचा थेंब. धरणीच्या उदरात कधी उगवणार कोंब. धरणीच्या उदरात कधी उगवणार कोंब. गेल्या रोहिण्या कोरड्या, नाही नभा मंदी ढग. गेल्या रोहिण्या कोरड्या, नाही नभा मंदी ढग. दुष्काळाच्या विळख्यात, दुष्काळाच्या विळख्यात भुई करे तगमग. केली पेरणी हौशीन, चाले डौला मधी नंदी. केली पेरणी हौशीन, चाले डौला मधी नंदी. पावसाच्या बाजारात आली जीव घेणी मंदी. पावसाच्या बाजारात आली जीव घेणी मंदी. कधी होते गारपीट, कधी होते अवकाळी. कधी होते गारपीट, कधी होते अवकाळी. देवा काहून लिहल, देवा काहून लिहल माझ्या बापाच्या तुहाळी. हसणार डोलणार पीक रानात खेळाव. हसणार डोलणार पीक रानात खेळाव. दारिद्र्याच्या हारामंदी फुल सुखाच माळाव. दारिद्र्याच्या हारामंदी फुल सुखाच माळाव. झालं पेरोनी रान, नाही पावसाचा थेंब. झालं पेरोनी रान, नाही पावसाचा थेंब. धरणीच्या उदरात कधी उगवणार कोंब. धरणीच्या उदरात कधी उगवणार कोंब. धन्यवाद.
दादा.